Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन जाहिराती तसेच नवीन माहिती घेऊन जात. तर फ्रेंड, आता बघूया आपण महाराष्ट्र इमारत यंत्र बांधकाम कामगार महाकल्याण मंडळामध्ये भांड्याबद्दल माहिती बघूया. तसेच भांड्यासाठी काय पात्रता राहील, अप्लाय कसा करायचा, किती जणांनी अप्लाय करू शकता घरातील, ते पण बघूया आपण. त्या अगोदर आमच्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पण बघूया आता पुढे भांड्याबद्दल माहिती व भांडे किती येतील व किती नाही, चला बघूया बघूया. तर बांधकाम कामगार कल्याण मंडळात तीस प्रकारचे भांडे संच मोफत आहे. घरातील कोणीही एका राशी एक जण अप्लाय करू शकतो, घरातील कोणीही पण. एक नंबरला येईल ताट, चार नग येतात. तसेच दोन नंबरला येतात वाट्या, आठ नग येतात. तसेच तीन नंबरला येतात पाण्याचे ग्लास चार, तसेच चार नंबरला पातेले झाकणासह तीन व पाच क्रमांकाला एक मोठा चम्मच भात वाढवण्याकरता एक, मोठा चम्मच वरण वाढवण्याकरता एक, पाण्याचा दोन लिटर एक, पाण्याचा जग जो आहे दोन लिटरचा राहील व तसेच एक राहील. तसेच मसाल्याचा डबा सात भागचा एक राहील, तसेच डबा झाकणासह तीन राहील, परात एक राहील, प्रेशर कुकर पाच लिटरचं तुम्हाला एक राहील, तसेच कढई स्टील एक राहील, स्टीलची चाक स्टील स्टीलची टाकी व वर्गासह एक राहील. असे एकोणतीस अशा एकोणतीस भांड्यांचा संच राहील हा. या भांड्याचा लाभ कोणाला कोणाला याचा लाभ घेता येणार आहे? लाभार्थी हा नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा असला पाहिजे, तसेच लाभार्थ्यांची नोंदणी ही सक्रिय असायला पाहिजे आणि रिन्युअल असायला पाहिजे. तसेच नोंदणीसह सक्रिय नसेल तर नोंदणीचा सक्रा करावा लागेल, तरच या भांड्याचा लाभ घेता येईल. तसेच तुम्हाला लाभ घेण्यासाठी राशन कार्डची झेरॉक्स, तसेच हमीपत्र आणि इतर काय तरी जाऊन अप्लाय करावं लागेल. तर यासाठी जे हमीचे पत्र हमीचे पत्र आहेत, मेन म्हणजे हमीपत्र, हे हमीपत्र तुम्हाला जर हवं असल्यास तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून कळवा. तर पण ला व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला हे हमीपत्र सुद्धा तुम्हाला हमीपत्राचं एक दाखवून देतो मी. हमीपत्र अशा प्रकारे राहते. हे हमीपत्र तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला सुद्धा मिळून जाईल, तसेच कमेंट करून कळवा, तुम्हाला डिस्क्रिप्शनला हे सुद्धा भेटून जाईल. तर पण हे जे हमीपत्र आहे, हे हमीपत्र तुम्हाला तरी जोडायचं आहे व त्याच्यात इतर माहिती भरायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भांड्याचा लाभ घेऊ शकता. तर हा व्हिडिओ कसा आवडला नक्की लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. तर पण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.